नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण जय महाराष्ट्र पाहताय. या क्षणाला सर्वात मोठी महत्त्वाची बातमी म्हणजे देशातील सत्ता संघर्षाचा फैसला आपण जय महाराष्ट्रवरती पाहताय. आकडे बदलत आहेत आणि त्यामुळे आता सर्वांचीच धाकधूक वाढल्याचं पाहायला मिळतंय. सटीक विश्लेषण आपण या क्षणाला जय महाराष्ट्रवरती पाहतोय. तर वाराणसीमधून नरेंद्र मोदी हे आघाडीवरती आहेत. काही वेळापूर्वी वाराणसीमधून नरेंद्र मोदी हे पिछाडीवरती होते, मात्र या क्षणाला महत्त्वाची अपडेट वाराणसीमधून समोर येते. वाराणसीमधून नरेंद्र मोदी हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी, लोकसभेच्या सर्वप्रथम निकाल आपण जय महाराष्ट्रावरती पाहताय. सोबतच सटीक विश्लेषण आपण या सगळ्या अनुषंगाने पाहणार आहोत. मात्र तत्पूर्वी राष्ट्रीय पातळीवरून या क्षणाची मोठी बातमी ती म्हणजे वाराणसीमधून नरेंद्र मोदी हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भात आता आपल्याला स्टुडिओमधून या सगळ्या संदर्भात विश्लेषण देखील जाणून घ्यायचं आहे. स्टुडिओमध्ये आपल्यासोबत संजय ठाकूर सर आहेत आणि सोबतच आनंद देवधर सर देखील आहेत. सर, काही वेळापूर्वी नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून पिछाडीवरती होते, मात्र पुन्हा त्यांनी आघाडी घेतलेली आहे. संजय सर, आपलं पहिलं विश्लेषण.
देखिए, मैंने पहले भी कहा, फिर कह रहा हूँ, ये बार बार <laughs> कहने की भी जरूरत नहीं है। उत्तर प्रदेश में एक जैसे कोई कॉस्मोपॉलिटन बस्तियां नहीं होती हैं, बस्तियां के यादवों के गांव हैं तो यादवों के गांव हैं, बड़ी बड़ी बस्तियां हैं, मुस्लिम बस्तियां हैं तो लगातार मुस्लिम बस्तियां हैं। तो कोई एक पर्टिकुलर पॉकेट खुल गया होगा जहां से वो मत ज्यादा मिल गए होंगे, लेकिन नरेंद्र मोदी जी को वाराणसी से कोई थ्रेट नहीं है और वो बिल्कुल कंफर्टेबली अच्छे से चुनाव जीतेंगे। लेकिन उत्तर प्रदेश में जो पोलराइजेशन हुआ है, जो मैं बार बार कह रहा हूं कि बिल्कुल विपक्ष ने एकदम ऑर्गेनाइज तरीके से इस पोलराइजेशन को प्लान करके इस तरह के भाषण दिए, इस तरह के अफवाहें फैलाई, इस तरह की बातें करी जिससे ये मतान एक तरफ हो जाए, और कुछ हद तक वो लोग इन चीजों में सफल दिखाई होते दिखाई दे रहे हैं जो आंकड़े बता रहे हैं। लेकिन अभी जैसे जैसे समय बीतेगा और लगभग ग्यारह बजे के आसपास ये जो आपके आंकड़े हैं ये स्थिर होने लगेंगे, फिर ज्यादा फ्लक्चुएशन नहीं होगा, उसके बाद ज्यादा सटीक विश्लेषण किया जा सकेगा।
अगदी, त्यामुळे सर्वात वेगवान आणि अचूक निकाल आपण जय महाराष्ट्रवरती पाहताय.
जी जी जी
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता वाराणस वाराणसीमधून आघाडीवरती आहेत आणि माझ्यासोबत माझी सहकारी तेजल नागरे देखील आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
जी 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 एक महत्वाची बातमी सध्या समोर येते ती आपण बघतोय.
तेजल, आता महत्त्वाची बातमी आपण पाहूया. तेजल.
महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठा संघर्ष बघायला मिळतोय. आपण जर आकडेवारी बघितली तर दोन्ही आकड्यांमध्ये काटेकी टक्कर असल्याचं बघायला मिळतंय. आपण खालच्या आकडेवारी बघूयात. महायुतीला एकवीस जागा तर महाविकास आघाडी पंचवीस, चार जागांनी महाविकास आघाडी पुढे चालल्याचं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये आपण गणित बघतोय ही महायुतीला एकवीस जागा तर महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळतानाचं चित्र बघायला मिळतंय आणि इतरांना दोन जागा आहेत. या संदर्भात आपण प्रवक्त्यांची मतं जाणून घेऊयात. आपण ॲडव्होकेट अमोल मातेले यांच्याकडे जाऊयात. काय वाटतं आपल्याला?
सध्याची जी आकडेवारी आपल्यासमोर येत आहे ती आनंदाची आहे. नक्कीच या राज्यामध्ये महाविकास आघाडीला पस्तीस ते चाळीस जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर देशामध्ये देखील दोनशे सत्तावीसच्या वरती आम्ही जात आहोत, याचा देखील आम्हाला आनंद आहे.
जी
बारा साडेबारापर्यंत आपल्याला निश्चित आकडे कळतील, कारण की गेल्या वर्षी कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये देखील अशीच आकडेवारी पहिल्यांदा भाजपच्या बाजून दाखवली गेली, नंतर ती आकडेवारी सगळी मागे आली.
जी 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 जी
म्हणजे आता दोन तीन फेऱ्या झालेल्या आहेत, पुढच्या शेवटच्या ज्या फेरी असतील तेव्हा नक्कीच आपल्याला आकडे माहीत पडतील.
पुढच्या काही याच्यामध्ये आपल्याला बघा, आपण बघूया ज्योती वाघमारे यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ज्योतिजी, पंधरा जागा शिवसेनेने लढल्या, पाच जागांवर शिवसेना आघाडी घेते, काय आहे आपलं मत?
अ, खरं तर पाच जागा हा आकडा आपण आता पाहतोय. ह्याच्या आधी तुम्ही जेव्हा बघितला त्यावेळेला नऊ जागांच्या वरती आमची आघाडी होती आणि आता महाविकास आघाडीला जो काही लीड मिळतोय, मला वाटतं की हा अगदी अल्पकाळ टिकणारा आनंद आहे.
जी
कारण आपण बघतोय की शिवसेनेचे जे बेल्ट्स आहेत तिथे, म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, मग आपण ठाणे घ्या किंवा इतर ठिकाणी घ्या, तिथे आम्हाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतो.
जी
त्यामुळे आमची आघाडी ही जास्तीत जास्त जागांच्या वरती राहील.
जी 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 तर महाविकास आघाडीला राज्यामध्ये चांगल्या जागा मिळायला बघतोय आणि जेव्हा देशाची आपण आकडेवारी बघतोय, देशाच्या आकडेवारीमध्ये जर विचार केला तर भाजपला काहीसा फटका मिळतोय. वाराणसीमध्ये आता जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुढे असले तरी सुद्धा साधारण चारशे साडेचारशे मतांचा फरक आहे फक्त. तर कुठे चुकतंय भाजपाचं, काय वाटतं आपल्याला?
नाही, भाजपनं सरकारनं गेले पाच वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत आणि विकासाचा मुद्दा घेऊनच सरकार चाललेलं आहे.
जी
निवडणुकीला सुद्धा सामोरं जाताना आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन गेलेलो आहे आणि त्यामुळं आठ वाजेपासून ही प्रक्रिया सुरू झाली, संध्याकाळपर्यंत चालणार आहे. वेगवेगळे चढउतार होणार आहेत, काही भागामध्ये मागे, काही भागामध्ये पुढे, परंतु अंतिम निकाल असा असेल की अत्यंत सायझेबल चांगला आकडा जो आम्ही पहिल्यापासून सांगतोय त्या आकड्यापर्यंत भारतीय जनता पार्टी आणि एनडीए आघाडी पोहोचणार आहे.
जी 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 ज्योती वाघमारेजी, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात, आपल्याला पुढच्याही चर्चांना जायचंय. धन्यवाद, आपण इकडे उपस्थित राहिला. जय महाराष्ट्रकडून धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर आपण तेजसकडे जाऊया. तेजसकडे राजकीय विश्लेषक आहेत. Over to Tejas.
अगदी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून आघाडीवरती आहेत आणि दरम्यान आपण काही वेळापूर्वी ह्या सगळ्यावरती चर्चा करत होतो. तत्पूर्वी संजय ठाकूर सर, आपण तुम्ही म्हटलेलं आहात की या ठिकाणी काही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काही धक्का बसणार नाहीये, मात्र जी राज्यामध्ये आणि सोबतच देशामध्ये जी आकडेवारी पाहायला मिळते त्याच्यावरून असं वाटतं की काटेकी टक्कर आणि महत्त्वाचं म्हणजे राम मंदिर पूर्ण झाल्यानंतर ही पहिली निवडणूक आहे. भाजपाने या सगळ्या राम मंदिराचा मुद्दा हा उपस्थित केलेला होता. प्रचारामध्ये देखील बऱ्यापैकी भाजपने ह्या सगळ्या मुद्द्यांचा चांगल्या प्रकारे उपयोग केलेला होता. अगदी संजय ठाकूर सर आणि आनंद देवधर तुमच्याकडून देखील आपल्याला पाहायला मिळेल की या सगळ्यावरती राम मंदिर पूर्ण झाल्यानंतर ही पहिली निवडणूक भाजपला कशा पद्धतीनं महत्त्वाची ठरते आणि आकडे देखील तशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहेत का, आपलं विश्लेषण.
देखिए, ऐसा है, कि इन परिस्थितियों को देख के ऐसे लगता है कि राम मंदिर बन जाने के बाद
अगदी संजय सर, एक थोड काही क्षणांसाठी थांबवतो. एक महत्वाची बातमी या क्षणाला आपण पाहूया, ती म्हणजे चंद्रपूरमधून. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मोठी आणि महत्वाची बातमी, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती आहेत, कारण कालच सुधीर मुनगंटीवार यांच्या संदर्भात एक्झिट पोलचे आकडे हे काहीसे त्यांना नाखुश करणारे होते आणि त्यावरून त्यांनी म्हटलेलं होतं की पक्षांनी जी काही पक्ष आम्हाला उमेदवारी दिलेली आहे त्यामुळे मी उभा राहिलेलो आहे असं म्हटलेलं होतं. मात्र चंद्रपूरमध्ये आता सुधीर मुनगंटीवार हे आता आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा संजय सर, आपण आपला मुद्दा पूर्ण करा.
जैसे कि मैं आपको बता रहा था कि ये जो इस तरह से पोलराइजेशन जो हुआ है, जिस तरह से पोलराइजेशन करने की कोशिश की गई है, तो निश्चित रूप से इन चीजों का असर हुआ है। वहां पे वोट परसेंटेज जो बीजेपी का बहुत ज्यादा था और इन लोगों का कम था, तो कांग्रेस, समाजवादी पार्टी और दूसरे छोटे छोटे दल एक साथ में आ जाने की वजह से इन लोगों के मत प्रतिशत में थोड़े बढ़त तो हुआ ही है, तो उसका असर तो आपको दिखेगा ही। जो मत प्रतिशत उनका बढ़ा है, जब एक साथ में आ गए हैं सब, तो उसका थोड़ा तो दिखना ही है।
अगदी संजय सर, काही क्षणांसाठी थांबवतो.
लेकिन
एक महत्वाची आणि मोठी बातमी येते. भाजपा आघाडीला लालू आघाडीपेक्षा निर्णायक कल असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठी आणि महत्वाची बातमी, बिहारमध्ये भाजपाची जोरदार मुसंडी पाहायला मिळतेय. राष्ट्रीय पातळीवरून लोकसभा निवडणुकीचा कल आपण पाहतोय. भाजपा आघाडीला लालू आघाडीपेक्षा निर्णायक कल असल्याचं आता चित्र सध्या ह्या कलांमधून पाहायला मिळत आहेत आणि दरम्यान बिहारमध्ये भाजपाची जोरदार मुसंडी पाहायला मिळतेय.
देखिए,
तर मोठी आणि महत्वाची बातमी, भाजप आघाडीला लालू अडवाणींपेक्षा निर्णायक कल पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये आता बिहारमध्ये भाजपची जोरदार मुसंडी पाहायला मिळतीये. संजय सर, तुमच्याकडे एक छोटीशी कमेंट यावर.
हाँ देखिए, मैं यही कह रहा था कि ऐसा लगता है कि राम मंदिर बनने के बाद सनातन परंपरा के लोगों को लगा कि हमारा काम हो गया है, और वहीं उसके विपरीत जो माइनॉरिटीज के वोटर थे और इस विचारधारा के विपरीत के वोटर थे, उन लोगों ने बहुत जोरदार तरीके से एक प्रयास किया कि नरेंद्र मोदी जी के खिलाफ हमको लड़ना है, और वो उन्होंने अपना मत काफी जोर से दिया है। और दूसरी तरफ जो दूसरे लोग थे वो लगता है रिलैक्स हो गए हैं अभी तक, तो देख के यही समझ में आ रहा है, वरना अगर जोर से निकले होते, लोगों ने मत दिया होता, तो परिस्थितियों में थोड़ा अंतर होता।
अगदी मतदान जर जास्त वाढलं असतं तर चित्र काहीच वेगळं असतं. आनंद सर, तुमच्याकडे येतो. राम मंदिर पूर्ण झाल्यानंतर ही पहिली निवडणूक आणि दुसरीकडे बिहारमध्ये देखील तसे तशा पद्धतीचे हे आकडेवारी देखील आपल्याला पाहायला मिळतीये.
या दोन्ही राज्यात मुस्लिम यादव कॉम्बिनेशन हा मोठा फॅक्टर असतो. उत्तर प्रदेशमध्ये आत्ता थोड्या वेळापूर्वी सपा आघाडीवर होती.
आनंद सर, एक काही क्षणांसाठी थांबवतो. एक महत्वाची बातमी तेजल यांच्याकडे आहे. तेजल,
जी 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 आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय, चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवर आहेत. चंद्रपूरची जागा ही भाजपासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण की गेल्या वेळी ते मात्र आता काहीतरी वेगळं चित्र बघायला मिळतंय. चंद्रपूरमधली महत्त्वाची बातमी.
चंद्रपूर नंतर आपण वळूयात बिहारकडे. बिहारमध्ये भाजपाची जोरदार मुसंडी, बिहारमध्ये भाजपाची जोरदार मुसंडी. आताची सर्वात मोठी बातमी, बिहारमध्ये भाजपाने जोरदार मुसंडी घेतलेली आहे. नवीन बातमी, नवा नवा तपशील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जय महाराष्ट्र करताय. सर्वात वेगवान निकाल यावेळेस यावेळेस अमित शहा यांच्या संदर्भात महत्वाची बातमी समोर येते. गुजरातमधून, गांधीनगरमधून अमित शहा हे आघाडीवर आहेत, मात्र अमित शहांचं मताधिक्य घटलेलं आहे. सोनल पटेल या त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसच्या, तर दीड लाखांचं मताधिक्य अमित शहांचं यांचं आहे, मात्र आता ते घटल्याचं दिसतंय. दीड लाखांचं मताधिक्य पंचाहत्तर हजारांवर आलेलं आहे. गेल्या वेळेस पेक्षा अमित शहा यांना मताधिक्य कमी आपण बघायला मिळतंय. जवळपास दीड लाखांच्या मताधिक्याने अमित शहा विजयी झाले होते, मात्र आता केवळ पंचे पंच्याहत्तर हजारांवर अमित शहा पोहोचलेले आहेत. तर याच संदर्भात आपण प्रवक्त्यांची नक्की काय मतं आहेत ती जाणून घेऊयात. सर्वात पहिलं म्हणजे अमित शहा हे सध्या पंच्याहत्तर हजारांच्या आघाडीवर आहे आणि ती फारच कमी आहे. आणि दुसराही प्रश्न असेल की मुनगंटीवार चंद्रपूरची जागा.
नाही, सुधीर भाऊंचं जे काम आहे सरकारमध्ये मंत्री राहिल्यानंतर ज्या पद्धतीने ते काम केलंय की महाराष्ट्राची सांस्कृतिक अस्मिता जपण्यासाठी सुधीर भाऊंनी फार मोठे प्रयत्न केले.
जी
महाराष्ट्र गीत जे पहिल्यांदा आपण राष्ट्रगीतासारखं म्हणायला सुरुवात केली ती सुधीर भाऊंनी केली.
जी
आणि एकूणच त्याच्या खात्यावरती त्यांचा जो परिणाम आहे, वन खाता असेल, सांस्कृतिक खाता असेल किंवा कोणतंही खातं असेल, सुधीर भाऊंचं एक आक्रमक शैलीतलं अभ्यासपूर्ण असं एक नेतृत्व आहे आणि त्यामुळं त्याचा मतदारसंघामध्ये निश्चितच मोदींचं सगळं एकंदरीत विकासाची दिशा, भाजपचं काम, सुधीर भाऊ त्या ठिकाणी पहिल्यांदा लोकसभेला त्या ठिकाणी जात आहेत, तर निश्चितपणे चांगल्या आघाडीने सुधीर भाऊ त्या ठिकाणी विजयी होतील.
जी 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 जी
आणि अनेक प्रयत्नपूर्वक पराकाष्ठा मेहनतीनं त्या ठिकाणी काम केलंय पाच वर्ष.
नक्कीच. आणि त्यानंतर अमित शहा पंच्याहत्तर हजारांचं मताधिक्य हे खूप कमी वाटत नाहीये का आपल्याला?
नाही, प्रत्येक फेरीमध्ये चढ उतार हा चालू राहणार आहे, पण अंतिम निकाल लागेल त्यावेळेला मागच्या वेळेपेक्षा अमित शहांचे यावेळेला मताधिक्य जास्त असेल.
जी जी आपण अमोल मातेले जी
कारण अमित शहांची जी प्रतिमा आहे, अमित शहांचं जे काम आहे हे केवळ मतदारसंघापुरतं पूर्ण देशामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय, ज्या पद्धतीनं आतंकवादाचा बिमोड करण्याचं काम केलंय, ज्या पद्धतीनं सहकार क्षेत्रामध्ये क्रांती केली आहे, त्यामुळे अमित शहांची जी छबी आहे, जी इमेज आहे, जी प्रतिमा आहे ती समाजामध्ये फक्त एका लोकसभा मतदारसंघापुरती मर्यादित नाहीये.
जी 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 जी
ज्यावेळेला अंतिम निकाल आला असेल त्यावेळेला मागच्या वेळेपेक्षा अधिक मताधिक्य अमित भाईंना असेल.
तर अमित शहा अधिक मताधिक्याने जिंकतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपण जाऊयात मातेलेंकडे. ॲडव्होकेट मातेले, आपण काय म्हणाल? काय त्याआधी एक महत्वाची बातमी समोर येते. वायनाडमधून राहुल गांधी, राहुल गांधींसंदर्भात वायनाडमधून महत्वाची बातमी समोर येते. वायनाडमधली बातमी कोणती आपल्या स्क्रीनवर काही क्षणात ती समोर येणार आहे. वायनाडमधून मगाशी राहुल गांधी हे आघाडीवर होते, त्यासोबतच रायबरेलीमधून सुद्धा राहुल गांधी आघाडीवर होते, मात्र आता वायनाडमध्ये काय घडतं याचं चित्र अवघ्या काही क्षणात आपल्या स्क्रीनवर असणार आहे. राहुल गांधी हे वायनाडमधून आणि त्यासोबतच रायबरेलीमधून लोकसभा लढवत आहेत. तर रायबरेली आणि वायनाड या दोन्ही जागांवर मघाशी राहुल गांधींनी आघाडी घेतली होती आणि आताचं चित्र नक्की काय आहे, अजूनही ती आघाडी कायम असल्याची अपडेटेड माहिती आपल्या समोर येते. राहुल गांधी वायनाड आणि रायबरेली दोन्ही ठिकाणहून आघाडीवर आहे. अमोल मातेलेजी, काय घडतंय नक्की?
पहा, देशामध्ये इंडिया आघाडी जी आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने मागच्या दीड वर्षापासून प्रचार करते. मागच्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने ह्या देशामध्ये काय काय काम केलं, आत्ताच प्रवक्त्यांना ते विकासाची कामं आपण विचारली पण सांगता आली नाही. कारण मागच्या दहा वर्षामध्ये प्रत्येक नागरिकाच्या अकाउंटला पंधरा लाख रुपये टाकणार होते, टाकले नाही. प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, त्या रोजगारीवर कोणी काही बोलत नाही. दरवर्षी तरुणांना दोन कोटी तरुणांना रोजगार देणार होते, दिले का?
जी
असा एकही मुद्दा त्यांच्याकडे राहिलेला नाही आहे. आपण जर पाहिलं असेल तर खाद्यपदार्थ, तेलाच्या किमती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कमी असताना देखील आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. असे हे विकासाचे यांनी दिवे लावलेले आहेत. विकास हा कुठे दिसतच नाही.
जी
धार्मिक याच्यावरती निवडणूक नेलेली आहे.
जी जी जी
इथे यायचं, पवार साहेबांवरती काहीतरी बोलायचं, उद्धव साहेबांवरती काहीतरी बोलायचं आणि निवडणुकीची दिशा भरकटायची.
तर विकासाच्या मुद्द्यांवर काम केलेलं नाही असा आरोप केलेला आहे राशपने. आपलं उत्तर भाजपा.
आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुकीला सामोरं गेलोय. जाती जातीमध्ये फूट पाडणं, भांडणं लावणं हे काँग्रेसवाल्यांचे पन्नास वर्षाचे उद्योग होते. त्यांचे केलेले उद्योग निस्तरायला आम्हाला दहा वर्ष गेले.
जी
त्याच्यामुळे आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच पुढे गेलो. पंचावन्न कोटी लोकांची बँकेमध्ये पहिल्यांदा अकाउंट उघडले गेली. पंचावन्न कोटी लोक भारताच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये, सरकारच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले. एकोणीसशे एकाहत्तरला यांनी नारा दिला होता गरिबी हटावचा आणि बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं.
जी
बँकांचं राष्ट्रीयकरण करून सामान्य माणसाला बँकेची पायरी नव्हती चढायला मिळाली, परंतु त्याच्याकरता दोन हजार पंधरा साल उजाडावं लागलं, नरेंद्र मोदींचं नेतृत्व यावं लागलं, भाजपचं सरकार यावं लागलं, एनडीएचं सरकार यावं लागलं.
जी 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 जी
तेव्हा पंचावन्न कोटी लोकांचे बँकेत पहिल्यांदा अकाउंट, बँकेत ज्यावेळेला अकाउंट उघडले त्यावेळेला आम्ही जाती धर्माच्या आधारावरती अकाउंट उघडले नाही.
जी तर गेल्या साठ वर्षांमध्ये जी जी
मुस्लिमांचे अकाउंट घेऊ नका, फक्त हिंदूंचे घ्या. किंवा ज्या ज्या सरकारी योजना आल्या त्या सगळ्या योजना गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, महिलांसाठी, या सामाजिक वर्गांसाठी आम्ही जातीपातीच्या आधारावरती कधी राजकारण केलं नाही, जातीपातीच्या आधारावर कधी मतं मागितली नाही.
जी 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 तर जातीपातीच्या जातीपातीच्या गोष्टींवर राजकारण केलं जातंय.
केवळ विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही मतं मागितली, हे लक्षात घ्या.
जी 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 आपलं उत्तर.
प्रवक्त्यांना माझे प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही देशाच्या पंतप्रधानांची महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या सभा झाल्या त्या त्या सभामध्ये ज्यांनी जे जे काय वक्तव्य केलं ते त्या कदाचित ऐकलं नसेल, त्यांनी भाषणं ऐकली नसतील, यूट्यूबवर त्यांनी काढून ऐकली पाहिजे की इथं आल्यानंतर पवार साहेब काहीतरी पवार साहेबांबद्दल बोलायचं, उद्धव साहेबांवरती वैयक्तिक टीका करायची, ही राष्ट्रवादी नकली आहे, शिवसेना नकली आहे,
जी जी
माननीय पंतप्रधानांना जनतेनं स्वीकारलेलं आहे.
असं पंतप्रधानांना बोलणं शोभतं का?
जी जी जी
देशाचे पंतप्रधान असं बोलतात. तुमच्यामध्ये मी बोलत नव्हतो प्रवक्ते साहेब.
परंतु देशाचे पंतप्रधान राज्यामध्ये येणार, राज्याच्या नेत्यांचा अवमान करणार, हे चालतं का? त्यांनी विकासाच्या गप्पा मारल्या पाहिजे. मागच्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टी या देशामध्ये, राज्यामध्ये सत्तेवर आहे.
जी
सत्तेमध्ये काय काम केलं? नागरिकांना सा-, काय सुखसुविधा दिल्या? शेतकऱ्यांचे कोणते प्रश्न सोडवले?
जी
कांदा निर्यात बंद करण्याचं काम आणि पाप यांनी केलं. जवळजवळ महाराष्ट्रातले तेरा राज्य, अ, जिल्ह्यामध्ये शेतकरी आणि कांदा उत्पादक शेतकरी अधिक असताना देखील यांनी कोणत्याही कांदे उत्पादकांची बाजू घेतली नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले नाही.
जी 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 नक्कीच हे आरोप सर आरोप प्रत्यारोपाचं सत्र तर सुरूच असणार आहे. वारंवार असा आरोप कर जी आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. नक्कीच नक्कीच आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. माझा सहकारी श्रेयस आपल्याला ही मोठी बातमी सांगेल. Over to Shreyas.
अगदी अगदी महायुतीपेक्षा आता या ठिकाणी महाराष्ट्रातील कल हे पूर्ण झालेले आहेत आणि यामध्ये आता कलाच्या आकडेवारीनुसार महत्त्वाची बातमी ती म्हणजे महायुतीपेक्षा मविआ ही आघाडीवर असल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील कल हे आता पूर्ण झालेले आहेत, मात्र ह्या संपूर्ण आकडेवारीनुसार आता महायुतीपेक्षा मविआ आघाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर राज्यामध्ये आता कशा पद्धतीने ह्या संपूर्ण घडामोडींवरती लक्ष असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र महाराष्ट्रातील कल हे पूर्ण झालेले आहेत आणि यामध्ये महायुतीपेक्षा मविआ आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळतंय. मराठी मनाचं कौल कुणाला, महायुती की महाविकास आघाडी, या सगळ्या संदर्भात आता कल पूर्ण झालेले आहेत. मात्र दरम्यान महत्त्वाची बातमी आपण पाहतोय ती म्हणजे महायुतीपेक्षा मविआ आघाडी यांच्यावरती पाहायला मिळतंय. आणि कपिल डोके आपल्यासोबत या सगळ्या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी आहे. आपली प्रतिक्रिया?
निश्चितच सध्या जे काही कल हाती येत आहेत ते कल अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सरशी होताना आपल्याला दिसते आहे. ही निवडणूक सुरुवातीपासूनच जेव्हा निवडणूक जाहीर झाली तेव्हा भाजपच्या अगदी गल्लीतल्या एखाद्या कार्यकर्त्यापासून तर दिल्लीतल्या नेत्यापर्यंत सगळेजण मोठ्या आविर्भावात अबकी बार चारसो पार असं म्हणून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाचं पंतप्रधान करायचं अशा आविर्भावात असताना आपण ते पाहिलं. परंतु ज्यावेळी निवडणूक सुरू झाली आणि निवडणुकीत लोकांच्या समोर लोकांच्या न्यायालयात जाण्याचं काम महायुतीच्या सगळ्या नेत्यांना पडलं, त्यावेळी मात्र आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी लोकांनी यांच्या उमेदवारांना परतून लावलं. उत्तर महाराष्ट्रात काही भागात प्रचारासाठी मी फिरत असताना माझ्या लक्षात आलं अनेक प्रश्न जे काही ज्या प्रश्नांची उत्तरं भारतीय जनता पार्टीकडे नव्हती ते सगळे प्रश्न यांच्या प्रश्नांमुळे यांना तोंडघशी पडायची वेळ आली अशा पद्धतीचं वातावरण या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
अगदी
उत्तर महाराष्ट्रामध्ये काही उमेदवारांच्या प्रचारासाठी मी फिरत असताना उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी फार चांगली भूमिका घेतली होती की कांद्याले भाव नाही, मोदीले मत नाही. म्हणजे हा कांद्याचा प्रश्न असेल. इकडे महाराष्ट्रात जर पाहिला आपण तर कापसाचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, तुरीचा प्रश्न आहे, महागाई आहे, सर्वसामान्य जनता होरपळून निघालेली आहे. या सगळ्या प्रश्नांवरती लोकांनी भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये अत्यंत ताकदीनं नाकारलेला आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जी फोडाफोडीचं राजकारण जे यांनी केलं, म्हणजे शरद पवारांचं घर फोडून अजित पवारांना वेगळं केलं, उद्धव ठाकरेंचा चांगला सहकारी एकनाथ शिंदे यांना फोडून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं, हे सगळं पाप महायुतीच्या उमेदवारांच्या चांगलंच तोंडघशी आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आता जरी हे प्राथमिक कल आहेत, पाच सहा पाच सहा फेऱ्या झालेल्या आहेत, बावीस चोवीस बावीस चोवीस फेऱ्या होणार आहेत, शेवटच्या फेरीपर्यंत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या तीसच्या वर जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील. अनेक दिग्गजांच्या लढतीत अनेक दिग्गज सुद्धा पराभूत होतील. आणि आणखी पुढे देशामध्ये जर आपण पाहिलं, अब की बार चारसो पार, म्हणजे नरेंद्र मोदींचं काल मी एक संसदेतलं भाषण ऐकत होतो की येणाऱ्या काळात
अगदी, त्यामुळे कपिलजी, राज्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीची सरसी पाहायला मिळतेय. भाजपचे लक्ष्मण सावजी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तेजल, त्यांना प्रश्न विचारा.
कपिल ढोके यांनी केलेले आरोप आपण पाहिलेले आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, कांद्याचा मुद्दा म्हणा किंवा इतरही मुद्दे म्हणा, यावर सावजी आपलं काय उत्तर असेल?
याच्यामध्ये विषय असा आहे की विरोधकांची परिस्थिती आता जे पडलो तरी आमचंच नाकवर. मला सांगा, विरोधकांचा विजय दिसतोय कुठे याच्यामध्ये? सगळ्या देशाच्या निकालामध्ये देशाचे जे सगळे आकडे येत आहेत ते आमच्या विजयाचे आहेत का विरोधकांच्या विजयाचे आहेत?
जी
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप आहे. हे काँग्रेसवाले कुठल्या नाकाने कांदे सोलतायत की आम्हाला यश मिळालंय, आम्हाला यश मिळालंय? मला कळतच नाहीये कुठल्या आकड्याच्या आधारावर बोलतायत. जे आकडे समोर दिसतायत हे विजयाचे आकडे, हे सरळ सरळ महायुतीचे, नरेंद्र मोदींचे आणि एनडीएचे दिसतायत. हे दिसतायत दोन चार जागा महाराष्ट्रामध्ये आता दोन तीन फेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतात. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत यांचा आकडा दहा पाच वर आला असेल, त्याच्यामुळे ती चिंता करू नका.
जी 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 यावर कपिल ढोके आपण काय उत्तर देणार?
जनता आमच्या बरोबर आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर सामोरे गेलेलो आहोत आणि जनतांनी ठरवलेलं आहे की स्थिर सरकार द्यायचंय. पन्नास वर्ष यांनी ज्या पद्धतीनं भारतीय लोकशाहीची, भारतीय लोकांची जी कुचेष्टा केलेली आहे हे सगळ्या लोकांना कळलंय.
जी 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 मी जरा थांबवते आपल्याला. एक महत्वाची बातमी समोर येते, एक महत्वाची बातमी.
आणि स्थिर सरकार, विश्वासार्ह सरकार.
बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर, बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर असल्याची बातमी समोर येते. बीड लोकसभा मतदारसंघ महत्वाचा मतदारसंघ, पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न भाजपाचा आहे. मात्र बीडमध्ये आता सध्याची आकडेवारी जर पाहिली तर पंकजा मुंडे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर आताची सर्वात मोठी बातमी. बीडच्या आकडेवारी आपण बघतोय. बीडच्या मतदानासंदर्भात जर चर्चा केली तर तिकडे मराठा फॅक्टर हा फार चालला असल्याचं दिसतंय. बीडमध्ये पंकजा मुंडे आहेत पिछाडीवर.
ज्यांच्या ज्यांच्या देशामध्ये पाच आणि सात जागा आहेत ते सांगतात आम्हाला चॅलेंज देतात, आम्ही हरलो ते जिंकले म्हणून.
जी
मला काही कळत नाही लॉजिक.
साहेब बघा, बारा जागा दाखवतो आपल्या, आपण ओरडू नका, आगपाखड करू
जी
नाही नाही, बरोबर आहे ना.
नका.
तुमच्या पाच आणि सात जागा सिंगल डिजिट ज्यांच्या जागा येत आहेत ते सांगतायत की आम्ही हरलो.
तुमचा पराभव दिसत असताना तुमची ही स्थिती होणार हे साहजिकच आहे. परंतु आकडेवारी जरी पाहिली, महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये देखील अधिक आहे,
अरे आम्हाला जनता आमच्या पाठीशी आहे.
जी जी जी
देशामध्ये देखील आकडेवारी वाढते.
पावणे तीनशे जागांवरती आम्ही पुढे देशामध्ये आणि हे सांगतायत आम्ही जिंकलो.
आपण आगपाखड करू नका, आरडाओरडा करू नका, शांततेत तुम्ही गेल्या दहा वर्षाचा हिशोब द्या.
आरडाओरडा काय करताय? आकडे बघा ना, जिथे सिंगल डिजिटवर काँग्रेस आहे, शरद पवारांची काँग्रेस सिंगल डिजिटच्या वर जात नाही अख्ख्या देशामध्ये, आणि आमच्याबद्दल बोलतायत.
दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये, या देशामध्ये काय विकासाचे दिवे लावले? विकासावर बोला. तुम्ही विकासाचे प्रश्न बोलले का तुम्ही आरडाओरडा करताय?
शरद
विकासाच्या प्रश्नावरती
जी
पवारांच्या विरोधात
बोला.
जी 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 जी
शाहू साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, आपण दहा वर्षामध्ये आपण बहुमतातलं आपण बहुमतातलं सरकार राज्यामध्ये देशामध्ये चालवलं.
आमच्याबद्दल बोलावं. अहो ज्यांचा single digit, Sharad Pawar single डिजिटवर आहे. ऐंशी वर्ष ऐंशी वर्ष राजकारण करून ज्या माणसाला सिंगल डिजिट खासदार येतात त्यांनी आम्हाला शिकवावं राजकारण.
आपण बहुमतामध्ये काय दिवे लावले?
बरं बरं आता मी आता मी
अरे अरे
बहुमतामध्ये काय दिवे लावले ते दाखवा, सांगा
हस्तक्षेप करते. थांबा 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 थांबा.
साठ वर्ष
तुम्ही
जी जी
राजकारण करून साठ वर्ष राजकारण करून सिंगल डिजिट खासदार आहे तुमचे.
बहुमतामध्ये तुम्ही काय दिवे लावले? या दहा वर्षात तुम्ही दहा सांगा, विकासाची कोणती कामं केली?
अरे तुमच्यापेक्षा कुणी, तुमच्यापेक्षा देशातला कुठलाही पक्ष मोठा आहे.
महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला पळून नेण्याचं काम केलं, इथले आमदार पळून नेण्याचं काम केलं, इथले सरकार पाडण्याचं काम केलं.
कुणी बोलावं, कुणी बोलावं राजकारणावर, कुणी बोलावं?
यांनी ही पापी आहे.
शरद पवारांच्या पक्षाने
जी
भारतीय जनता पार्टी हा पाप करणारा पक्ष आहे.
बोलावं, ज्यांचं पानिपत झालंय सगळं.
दहा वर्षामध्ये काय केलं नाही, फक्त आरडाओरडा करण्याशिवाय यांच्याकडे काही राहत नाही.
पाच पाच जागा मिळतील की नाही शंका आहे त्यांना. हा, किती जागा आहेत, किती जागा आहेत बघा ना.
खोटं बोलावं, लपून बोलावं, वारंवार
जी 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 आता असं जर झालं तर
हो बघा जागा
महाराष्ट्राचा
पूर्ण होणार
तरी किती आहेत बघा.
इतिहास झालेला आहे.
नाही. तुमची मतं नक्की
अरे कुणी बोलावं?
भारतीय जनता पार्टीचा
काय तर समजणार नाही.
शरद पवारांच्या पक्षाने
देशामध्ये,
सावजीजी.
राजकारणावर बोलावं.
राज्यामध्ये पराभव झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
अरे सगळ्या महाराष्ट्राची जातीवाद जातीवाद करून महाराष्ट्राची वाट लावली. साठ वर्ष राजकारणात लावून सिंगल डिजिट खासदार आहेत आणि ते आम्हाला चॅलेंज करतायत. आमची सत्ता येते देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमच्यापेक्षा दुप्पट तिप्पटीनं पुढे.
जी
भारतीय जनता पार्टी
जी
कोण बोलतंय, कोण बोलतंय?
पक्ष स्थापन तेव्हा दोन खासदार होते त्यांचे, त्यांना माहित नसेल त्यांनी अभ्यास
जरा भानावर या. कोण
जी जी जी
करावा.
बोलतंय? कोणाच्या शब्दाला किंमत देणार तुम्ही?
पवार साहेब सत्तेमध्ये किती वेळ होते,
जी मी
उगाच माईक तोंडाशी
विरोधकांना
जरा थांबवते.
आले म्हणून काही बोलायचं.
किती होते, पवार साहेब
आताची सर्वात मोठी बातमी, आंध्र प्रदेश
शरद पवारांच्या प्रवक्त्यांना
आहे.
विधानसभेत डी एनडीएचं सरकार,
बोलायचा नैतिक अधिकार आहे का?
तुम्हाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
तेलुगू देसमला स्वबळावर बहुमत.
सिंगल डिजिट वर साठ वर्ष राजकारणात राहून सिंगल डिजिट वर आहे तुम्ही.
दुसऱ्यांचे कार्यकर्ते फोडतात, दुसऱ्यांचे आमदार मांडीवर बसून घेण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
अरे तुमच्या मागून आलेले माणसं, तुमच्या मागून आलेले माणसं तीन तीन वेळा पंतप्रधान मुख्यमंत्री होतात.
जी जी
तुम्हाला राज्याचं मुख्यमंत्री पद कधी पाच वर्ष कंटिन्यू करता नाही आलं. तुम्ही आम्हाला शिकवता राजकारण.
जी आता बरेच आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. आपण मातेले सर, आपल्याला काय बोलायचं होतं, आपण आपला मुद्दा पूर्ण करा. जी
भारतीय जनता पार्टीचे प्रवक्त्यांची हातबलता पाहता ते
<laughs> आमची काय
जी आता त्यांना बोलू द्या,
प्रचंड आरडाओरडा करतात, मध्ये बोलू
हातबलता नाहीये,
त्यांना बोलू द्या, त्यांना
नका.
आमची काय हातबलता नाहीये.
बोलू द्या.
मला
जी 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 जी
कारण नाही.
त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, मागच्या
जी
अरे अरे साठ वर्ष राजकारणात राहून सिंगल डिजिट खासदार
दहा वर्षापासून तुम्ही देशामध्ये सत्तेवर आहात,
जी
तुमचे.
तुम्ही दहा कामं सांगा की हा विकास केला.
एखाद्या फेरीमध्ये दुसऱ्या
जी जी जी
महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरात पळून नेण्याचं काम केलं, इथले आमदार फोडून सुरतला नेले, सुरतहून गुवाहाटीला नेले, सरकार पाडण्याचं काम केलं, दुसऱ्याचे पक्ष फोडण्याचं काम केलं, दुसऱ्याचे कुटुंब फोडण्याचं काम केलं, दुसऱ्याचे आमदार आपल्या मांडीवर बसवण्याचं काम केलं.
आकड्यावर गेले. सिंगल सिंगल
यांची ही पात्रता आणि
जी
अहो
हे आम्हाला प्रश्न विचारतात पवार साहेबांनी काय केलं.
अहो अहो कसा बसा कसा बसा दुसऱ्या तिसऱ्या वेळी सातवर आकडा आहे तो दोन वर जाईल संध्याकाळपर्यंत.
पवार साहेबांचा इतिहास तुम्ही पहा. पवार साहेबांनी मागच्या साठ वर्षामध्ये देशामध्ये कशा पद्धतीने काम
काय आहे
जी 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 आता
केलं.
काय यांचं
या
कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची
संध्याकाळपर्यंत?
जी
कर्जमाफी केली शेतकऱ्यांची, यांनी कांद्याची निर्यात बंदी केली.
अरे अरे निर्यात बंदी, निर्यात बंदी पन्नास वेळा केली शरद पवारांनी.
या राज्यामध्ये बारा ते तेरा जिल्ह्यामध्ये शेतकरी वर्ग अधिक असताना, तुमच्यामध्ये मी बोलत नाही, लक्षात ठेवा, माझी विनंती आहे,
शरद पवारांनी कधी निर्यात बंदी उठवली नाही. कांद्याच्या शेतकऱ्यावर सगळ्यात जास्त अन्याय
जी आपण आता इकडे थांबूयात. जी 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 जी
त्यांना मध्ये बोलून
शरद
जी जी जी
देऊ नका.
पवारांनी केला.
ही संपूर्ण चर्चा सुरूच राहणार आहे.
हे खोटं बोलतात, रेटून बोलतात.
आकडेवारीवर आपली नजर असणार आहे, या सर्व गोष्टींवर आपली नजर असणार आहे.
कांद्याच्या शेतकऱ्यावर सगळ्यात जास्त अन्याय शरद पवारांनी केला.
मात्र तूर्तास वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
कृषी मंत्री असताना, कृषी मंत्री असताना काय केलं दादा तुम्ही?
कुठेही जाऊ नका, बघत राहा फक्त जय महाराष्ट्र.
तुमच्या देशात.